Vishwa 24 news हर्पल आपके साथ.
पार्टी आढावा बैठक प्रभाग क्रमांक पंचवीस नवीन सदोतीस मध्ये नगरसेवक बीजेपीचे भरपूर होऊन गेले. तीन नगरसेवक आहेत. तिथल्या नागरिकांना माने साहेब विचारा तुम्ही तीन नगरसेवक कोण आहेत? ते तुम्ही तिन्ही नगरसेवकांचे नाव सांगितलं. आपले नगरसेवक कोण आहेत? प्रभाग पंचवीस मध्ये तिन्ही नगरसेवकांचे नाव सांगायचं एक हजार एक रुपये इथून घेऊन जायचं. तीन नगरसेवकांचे नाव सांगायचं एक हजार एक रुपये इथून घेऊन जायचं. कुणाला माहित आहे का? आवाजात सांगा मोठ्या आवाजात. प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये नगरसेवकांचे नाव माहित आहे का? जोरात आवाज आला पाहिजे माने साहेबांना. नगरसेवकांचे नाव कुणाला माहित आहे भाऊ? काय झालंय की ट्रेनिंगचं काम अटकलेलं आहे अर्धवट झालेलं आहे. तिथं घरापासून कामामध्ये असताना ना की खड्डा मारले लहान लेकरं शाळेला येतात जातात तिथं पडतात. खूप वेळा सिव्हिलमध्ये जाऊन स्वतः आम्ही काम केलेलं आहे तिथं. लोकांना पोरं शाळेला जाते म्हणून घरात पडतात आई वडील आणि शाळेला जात असताना ड्रेनेजमध्ये पडून पाय फूट हात फूट असे पण कुठल्या नगरसेवक काम इथं व्यवस्थित केलेलं नाही. एवढं सांगू शकतो भाऊ मी. आणि मग मुला साहेब यांचं काम खूप चांगलं आहे. नगरसेवक हा असताना पण त्यांनी जो करतात तो पैसे स्वतःचे काढून त्यांनी काम करतात. प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये मदत करतात. आमची एक इच्छा आहे की मकबूल साहेबांना इथून राष्ट्रवादीमधून तिकीट भेटलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही पुढं आणखी वाढवूया. प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये मकबूल मुला साहेब यांना तिकीटची जाहीर आम्ही मागणी करतो. एवढं बोलू शकतो. जय भीम. नमस्ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.